हॅलो, नमस्कार, मी सोमनाथ खिल्लारे, Maharashtracha Aarsa News. पाहायला गेलं तर आज आपला बर्थडे आहे आणि बर्थडे निमित्त आपले पनवेल तालुका अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रामदास भाई पाटील आपल्यासोबत आहेत आणि आज ते त्यांच्या गावामध्ये आपला बर्थडे साजरा सेलिब्रेट करतात. तर भाई, सर्वप्रथम तुमचे आभार की तुम्ही आमच्यासारख्या पत्रकाराला वाव देता आणि तुम्ही आम्हाला इकडे बोलवलं बर्थडेसाठी, त्याबद्दल तुमचे आभार.
खरं तर अ, महाराष्ट्राचा आरसा धडक न्यूज याचे संपादक आणि पत्रकार सोमनाथजी खिलारे साहेब हे नेहमीच अ, मी अ, मी अध्यक्ष आहे म्हणून असं नाही, तर सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून तर सर्वसाधारण शेतकऱ्यांपासून यांची धडक न्यूज आरसा अशा अ, संपादक आणि मार मार्मिक आणि अन्यायाला वाचा फोडण्यासाठी नेहमीच पुढाकार घेत असतात. मग शेतकऱ्यांवर अन्याय असेल किंवा अ, रस्त्याचा अ, गावातील रस्त्याचे अ, विविध ठिकाणचा विकास असेल, ते नेहमीच दाखवत असतात. परंतु असा अ, पत्रकार आणि संपादक मिळणं खूप अ, मित्रासारखं वावरणं आणि आपल्या ज्या पर्सनल गोष्टी असतील, काही असतील, तर त्यांच्यासमोर शेअर केल्या तर त्या इतर लोकांपर्यंत अ, न सांगणं, असं मी मित्र मिळणं खूप अ, कमी याच्यात भेटतो मित्र सर्वांना. म्हणूनच आज त्यांना मी कॉल करून बोलवलं की इकडे या, आपले अ, पराग भोपी हे वावंजे पंचायत समितीमधून उभे आहेत आणि त्यांची निशाणी आहे खटारा. मग मी ख- या माध्यमातून आपल्याला मेसेज देतो की या निशाणीला मोठ्या संख्येने मग वावंजा, वलप, नितलस, खेरणे विविध ठिकाणचे मित्र परिवार असतील, मनसे परिवार असेल किंवा इतर आपले संपादक देखील इतर असतील, त्यांना देखील हा मॅसेज पोहोचला पाहिजे.
नक्की.
त्या निशाणीचा अ, निशाणीवर बटन दाबून मोठ्या संख्येने त्यांना विजय करा, हीच आपणास विनंती करतो. आणि अ, सोमनाथजी खिलारे साहेब यांना वाढदिवसाच्या आम्ही सर्व या ठिकाणी केक कापून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच भाई, तुम्ही आता तुम्ही आता म्हणाला की पराग भोपी जे साहेब आता पंचायत समितीला उभे आहेत, खरंच अं, सात ते आठ दिवस आम्ही त्यांच्याबरोबर आहेत आणि रॅली आम्ही सर्व हँडल करतोय आणि नक्कीच अं, विजय तर पक्का आहे, ते संपादक म्हणून सांगतो, कारण आपण रॅली कव्हर करताना जे समाजामधनं किंवा जे नागरिकांमधनं त्यांना जे वाव भेटते, सर्वजण त्यांना जे आशीर्वाद देतात, तर हंड्रेड पर्सेंट आम्ही एक पत्रकार म्हणून तुम्हाला एक्झिक्युटिव्ह पोल हातात देतोय. चला.
धन्यवाद.
लालचंद. हा. लालचंद बोल.
बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, यही है birthday.
Happy birthday, happy birthday to you Somnath.
धन्यवाद.
ये एक भरो बाईला, एक भरो.
बाय बाय.
ये ना.
काल कसा रोखवास आहे.
धन्यवाद. Thank you. धन्यवाद. बोला थोडं.
हे सदस्य आहेत, ग्रामपंचायत सदस्य.
धन्यवाद.